वरणगाव येथे सावित्रीबाई फुले जयंती सिद्धेश्वर नगर येथे महिला पोलीस पंचायत तर्फे साजरी करण्यात आली.
वरणगाव येथील सिद्धेश्वर नगर महिला पोलीस पंचायततर्फे सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमात नगराध्यक्ष अरुणा इंगळे, एपीआय दिलीप गांगुडे व नगरसेवक राजेंद्र चौधरी यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. या प्रसंगी रवीना माळी, प्रतिभा तायडे, निर्मला चौरे, शारदा माळी या सर्वांनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
वरणगाव येथील सिद्धेश्वर नगर परिसरामध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या ठिकाणी महिला मंडळ आहे आणि महिला मंडळाने सावित्रीबाई फुले यांची जयंती स्फूर्तीने साजरी केली. स्त्री शिक्षणाच्या पाया रचणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी एवढा प्रयत्न केला आणि स्त्रियांना वरिष्ठ पदापर्यंत पोहोचले. आज भारत भारताच्या राष्ट्रपती त्याप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये महिला कार्यरत आहे. ही सावित्रीबाईचीच देण म्हणावी लागेल.
आज आमच्या महिलांनी सावित्रीबाई फुले जयंती साजरी केली. तर मला एकच आत्ताच्या मुली कॉलेज आणि शाळेमध्ये ज्या शिकता आहेत त्यांना एवढंच मला सांगायचं आहे दोन शब्दांमध्ये की आज ह्या सावित्रीबाई फुलेंनी जो शिक्षणाचा पाया रोवलेला आहे तो आज आपण त्या महिला मुलींनी त्यांचं म्हणजे शिक्षण सुरू केलं ते आपण त्याचा उपयोग म्हणजे चांगल्या प्रकारचा उपयोग घेऊन एकच लक्षात ठेवायचं की आज सावित्रीबाई फुलेंना म्हटलं जातं की एक नारी सबपे भारी म्हटलेलं आहे. तर हे जर हे वाक्य जर प्रत्येक मुलींनी कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जर लक्षात ठेवलं आणि त्या पद्धतीने आपण त्याची अंमलबजावणी केली तर आज आपण आपल्या सावित्रीच्या लेकींना एवढंच मी सांगते की आपण त्यांचं त्यांनी केलेल्या शिक्षणाचा जो पाया रोवलेला आहे त्याची आपण अंमलबजावणी करून एक नारी सबपे भारी आजही आपण तसंच करून दाखवायचं, एवढेच मला दोन.